हरे कृष्णा. तर चला आज आपण ज्ञानोबा माऊलींची एक कथा ऐकूया. कथेचं नाव आहे चला भिंतीबाई पुढे चला. चांगदेव नावांचे एक महान योगी तापी नदीच्या काठी राहत असत. 1400 वर्षाच्या दीर्घ तपाने त्यांच्या तोंडावर तेज दिसे. ते योगी असून सिद्धी त्यांना सहज प्रसन्न होई, पण त्यांच्या ठिकाणी अहंकाराचा वास होता. alandi च्या ज्ञानेश्वरांच्या दिव्यत्वाची आणि अलौकिकत्वाची ख्याती सर्वत्र पसरली होती. रेड्याकडून वेद बोलविल्याचा प्रसंग मी डोळ्यांनी पाहिला, न भूतो न भविष्यती अशापैकी तो होता, असे एकाने सांगितले. चांगदेवांच्या शिष्यांचा यावर विश्वासच बसेना. खुद्द चांगदेवांनाही याचा विस्मरण होईना. परंतु त्यांनी लगेच खरे काय ते जाणून घेण्यासाठी समाधी लावली. तेव्हा त्यांना ब्रह्मा, विष्णू व महेश alandीस अवतरले आहेत असे दृश्य दिसले. त्यांना आनंद झाला आणि त्यांची भेट घेण्याची उत्कंठा त्यांनी दर्शविली. पण चांगदेव महाराजांनी कमीपणा पत्करून आपण होऊन भेटीस जाणे योग्य नाही असा सल्ला त्यांच्या काही शिष्यांना दिला. लगेच अहंकारी चांगदेव बिथरले. त्यांच्या मनात चलबिचल सुरू झाली. अखेरीस त्यांनी जाण्याचा बेत फिरून आधी पत्र पाठविण्याचे ठरवले. पत्र लिहिण्यास शिष्य बसला. महाराज, मायना काय लिहू? शिष्याने विचारले. लिही चिरंजीव ज्ञानेश्वर यास. पण थांब जरा, चांगदेव बोलले. का? अरे तो आपल्या कर्तृत्वाने आणि दिव्यत्वाने मोठा आहे ना. मग काय लिहू? लिही तीर्थरूप ज्ञानेश्वर यास. महाराजांनी सांगितले. यावर ज्ञानेश्वर वयाने खूपच लहान, अवघा 14 वर्षाचा पोर, त्याला तीर्थरूप कसे लिहावे अशी शंका शिष्याने प्रदर्शित केली. बरोबर आहे तुझे म्हणणे, चांगदेव म्हणाले. पण लिहावे काय हे काही त्यांना सुचेना. मग शेवटी त्यांनी कोरा कागदच ज्ञानोबाकडे पाठवण्याचे ठरविले. कोरा कागद? शिष्याने प्रश्न केला. होय, कोरा कागदच. पाहूया तर काय समजतो ते, अहंकारी चांगदेवांनी उत्तर दिले. कोऱ्या कागदाचे पत्र घेऊन चांगदेवाचे शिष्य alandीस येऊन पोहोचले आणि आणलेले पत्र ज्ञानेश्वरांना देणार इतक्यात ज्ञानेश्वरांनी प्रश्न केला, काय चांगदेवांनी कोराच कागद पाठविला? पत्र न बघताच ज्ञानेश्वरांनी काढलेले उद्गार ऐकून शिष्य अगदी चकित होऊन गेले. मुक्ताबाईचे पत्र पाहिल्यावर ती हसूच लागली.
कोणाला हसतेस गं आणि का? ज्ञानोबांनी विचारले. चांगदेवाला, दुसरे कोणाला हसू? 1400 वर्ष तपश्चर्या करून पुन्हा हा कोराच कोराच. यावर सर्वांनी स्मितहास्य केले. निवृत्तीनाथांच्या सांगण्यावरून ज्ञानदेवांनी चांगदेवांना उत्तर लिहिले. हे उत्तर 65 ओव्यात आहे, म्हणून चांगदेव पासष्टी असे म्हणतात. हे उत्तर घेऊन शिष्य परत निघाले. एकंदर प्रकार पाहून त्यांना मोठा अचंबा वाटला. इकडे चांगदेव अगदी अस्वस्थ झाले होते. व्याकुळ होऊन शिष्यांची ते वाट पाहत होते. इतक्यात शिष्य आले. त्यांनी आपल्या चांगदेव महाराजांच्या हातात ज्ञानेश्वरांनी लिहिलेले उत्तर दिले. चांगदेवांनी पत्र वाचले. पत्रातील नुसती अक्षरे वाचली, पण अर्थबोध काही होईना. त्या ओव्यातून ज्ञानदेवांनी आत्मबोधाचे विवरण केले होते. चांगदेव या विषयात अज्ञानच, मग त्यांना अर्थबोध कसा होणार? थोडा विचार करून ज्ञानेश्वरांची गाठ घेण्याचे त्यांनी ठरविले. चांगदेवांचा अहंकार अद्याप कायम होता. ऐश्वर्य, आपले ऐश्वर्य, आपली योग्यता, आपले सामर्थ्य याचा दिमाग दाखवण्याकरिता चांगदेव महाराज मोठ्या समारंभाने निघाले. कसे तो देखावा असा. एका अक्राळ विक्राळ अशा वाघावर सहज बसलेली चांगदेव महाराजांची भव्य व उग्र मूर्ती, मस्तकावर जाडजूड अशा जटा, लाल डोळे, एका हातात त्रिशूळ व दुसऱ्या हातात पिवळ्या धमक सापांचा लांब सडक चाबूक आणि 1400 शिष्यांचा बरोबर तांडा. शेकडो शंखाच्या निनादात ही मिरवणूक आगेकूच करीत होती. alandi जवळ येताच चांगदेव महाराजांच्या आगमनाची वार्ता ज्ञानेश्वरास देण्याकरिता काही शिष्य पुढे धावले. वेळ सकाळची होती. घराच्या एका भिंतीवर ज्ञानेश्वर आणि निवृत्ती महाराज यांच्यात सुखसंवाद चालला होता. सोपान व मुक्ताई तेथेच त्यांच्याजवळ ऊन खात बसली होती. चांगदेव महाराज मोठे अधिकारी, योगी, तपस्वी आपल्या भेटीस येत आहे हे कळताच आपणही काही अंतर त्यांना सामोरे गेले पाहिजे असे निवृत्तीनाथांनी सुचविले. मुक्ताबाई म्हणाली, पण आपण कसं जायचं? यावर ज्ञानोबा उद्गारले, अगं तुला का काळजी, ही भिंतच नेईल की आपल्याला, असे म्हणून त्यांनी भिंतीला सुचविले. चला भिंतीबाई, पुढे सरा, असे म्हणताच भिंत चालू लागली.
चांगदेव मोठे योगी. वाघ, सर्प इत्यादी प्राण्यांवर त्यांना हुकूमत चालविता येत होती. पण निर्जीव व जड अशा दगडमातीच्या भिंतींवर सत्ता चालविलेली पाहून चांगदेव आश्चर्यचकित झाले. त्यांचा अहंकार पार गळाला. वाघावरून त्यांनी तात्काळ उडी मारली आणि धावत जाऊन ज्ञानेश्वरांचे पाय धरले. ज्ञानेश्वरांची योग्यता ओळखून त्यांच्या चरणी ते लीन झाले. चांगदेवांचा गर्वज्वर खाडकन उतरला आणि ज्ञानदेवाच्या संगतीत त्यांनी आत्मानंदाचे सुख मिळवले. हरे कृष्णा.